बातमी आपल्या हक्काची, सेवा आपल्या विश्वासाची. Patoda super express.
माझा जाब ह्या तहसीलदारने दिला पाहिजे. माझ्या लेकरा बाळाच्या तोंडातला घास काढूशाने हे दिले. आता 5 वर्ष झाला आंब्याला आंबे येत होते सर इथं, त्याचं काय करायचं आम्ही? हा, एकच पाणी आणूशाने आम्ही घालीत होतो तिथं. हा, 200 रुपये लिटरने पाणी आम्ही आणून घातलंय, ते बॅलरने आणून घातलंय आम्ही. आम्ही काय करायचं आता?
किती झाडे होते ते?
माझ्या नुसते 25 झाडं होते सगळे. हा, सगळे आंब्याचे, आपल्या नारळाचे, फणसाचे, ह्याच्या झाडा आमचे होते. ह्याचे पण होते.
चक्कू, फणस, आंबा सगळे झाडं होते आमच्या.
आंबाचे सगळे झाड होते सर. आम्ही आमच्या लेकरातला तोंडातला घास काढला यांनी, या तहसीलदारने आमचा चांगलाच न्याय करून दिला तर बरं आहे ना. तर आम्ही तिथं तहसील पाशी पण उपोषण, आम्ही कलेक्टर सगट पाशी उपोषण, आम्ही मुंबईपर्यंत ते फार नाशिक पर्यंत पण जाऊ शकतो. आम्ही आम्ही न्याय न्याय मागितल्याशिवाय राहत नाही आम्ही आता. हा, होऊन दे, कसं व्हायचं ते होऊन दे आता. या 330 एकर मधल्या गायरानामधला यांनी एकट्याचाच घर कस काय याला दिसला अतिक्रमण मध्ये? हे काय सगळं काय गेलं का कुठं?
लोक सोडले ते सगळे लोक आहेत.
हे कुठे गेले? या 330 एकर मध्ये हे माझं 330 एकर जमीन आहे काही एवढी, म्हणून माझं हटवलं. हे बाकीचं नाही का ह्याच्यात रेकॉर्ड आहे? 330 एकर आहे का माझ्याकडे जमीन? हे ह्याचा न्याय पाहिजे मला.
तुमच्याकडे किती, तुम्ही किती क्षेत्रामध्ये राहत होता?
आम्ही 3 गुंठ्यात राहत होतो सर इथं. 3 गुंठ्याच्या आसपास जरा जास्ती भरण, पण तेवढ्या गुंठ्यात आम्ही राहत होतो. आम्ही काय जास्ती त्यांच्याकडून सरकारकडून मागणी नव्हती केली. आम्हाला जे आहे ते आमच्या लेकरा
आज समजा इथून तुम्ही आपण इथून तुम्हाला तहसीलने काढलेलं आहे किंवा प्रशासनाने काढले, आता तुमची राहायची सोय आहे का?
मागितली होती. आमच्या राहायला कुठं सोय? आम्ही आता रस्त्यावर बसणार आहेत. आम्हाला कुठं राहायला सोय? आम्ही कुठं झोपायचं आता? रस्त्यावर झोपायचं का? आता बघा ना, आता आम्ही रस्त्यावर झोपणार. आता घर तर तोडले, आता कुठं झोपणार आहेत आम्ही? सांगा ना, आमच्या लेकराने, आमच्या सुनाबाळाने, आमच्या नातरुणाने कुठं झोपायचं? हा, कुठं झोपायचं सांगा ना. त्या तहसीलदारला आणून सांगा ना, इथं कुठं बसवायचं ते. तहसीलदारने आणि तहसीलदार एक ह्याच्यात आणि रस्टर ऑफिस आणि आणि एकत्र करण ह्या तिघा जणांनी आमच्या घरावर अन्याय ठेवलेला आहे. हा, याला पैसे भेटले तर अंधारातून खायला म्हणून आमचं घर उठवलंय. ह्या रातच्याला येऊन 8 वाजता या तहसीलदारने मापणी केलेली इथं. कुठे कुठे केली? ह्या रस्टर ऑफिस आणि एकत्र करण्याच्या लोकांनी केलेली. ह्यात काय आमचा काय दोष होता? रातच्याला 8 वाजता येऊन मापणी केली आणि घरातून बाहेर निघा म्हणले होते. काय आमचा गुन्हा केला? आम्ही चोरी केली का?
स्वयंपाकघरात करताना आम्हाला हाकलून बाहेर हाकललं.
हा, स्वयंपाक करताना सगळं आमच्या पोरीला बाहेर हाकलून ह्यांनी मापणी केली.
आम्हाला घराच्या बाहेर.
हा? काय करायचं आम्ही?
हा, आता ह्या लेकरा बाळाचं काय करायचं, घराचं काय करायचं? मग आजच्या आदेश दिला का त्यांना 8 वाजता काढायचा, परत आता दिवसाने लगेच हटवायचा, लगेच त्यांनी बिन नोटीस.
तुमच्याकडे लेखी नोटीस आहे का काही?
काहीच आम्हाला पुरावेच नाही तर ह्यांचे.
आम्हाला आलंच नाही काही.
हा, आम्हाला त्यांचे पुरावे आले नाही. हे जे जाणून बुजून हे केलेलं आहे आमच्या संघ, ह्यांनी केलेलं आहे.
मुद्दाम केले त्यांनी, प्लॅन करून सगळं केलं.
एकत्र करण्यातला साहेब आणि रस्टर ऑफिस मधला साहेब आणि तुम्हाला सांगते तहसीलदार, ह्या तिघांनी मिळून ह्या जागेचा करारनामा ह्या लोकांकडून घेतलेला आहे, म्हणून आमचं घर उठवलंय. आम्हाला पारधी समाज आमच्या गावात ठेवायचा नाही म्हणून हे केलेलं आहे राजकारण. हा,
तुम्हाला जाणीवपूर्वक इथून हटवलं असं वाटतं का?
आम्हाला जाणीवपूर्वक हटवलं, लय भारी आमच्यावर अतिक्रम झालंय हे.
हो, मुद्दाम हटवल्यासारखं आहे.
हे तर 4 ते 5 वेळा झालंय.
आमच्या दोनदा तीनदा आम्हाला अन्याय झालेला आहे, हाणामारी झालेली आहे उठून जाण्यासाठी.
हा, आम्हाला पहिल्या बारच्याने आम्हाला तहसीलदार गायकवाड साहेब होते, बुधवंत साहेब होते, त्यांनी आम्हाला ते जागा दाखवून दिलती. आम्हाला त्यांनी JCBने आम्हाला त्यांनी जागा दाखवून आम्हाला कंपाऊंड करा म्हणले होते, आम्ही केलं बी. मग आता काय झालं, आता हे दुसऱ्या तहसीलदारला केला केलं की काढाकाढीच केली ना. काय केलं आता आमचं?
म्हणजे तीनदा आमचं शेड काढलं यांनी उकरून.
आमच्या तीनदा झालंय हे, हे अतिक्रम
तीनदा झालं आमचं
ही चौथी वेळ आहे,
हटवायचं तीनदा झालंय.
घरावर आलं, सगळं भांडणं
ही चौथी
हा,
केल्यात आमच्या.
वेळ आहे.
वर्ष वर्षाला तीन तीन चार चार वेळा भांडणं करतात.
काय करायचं आता, कुठं लेकरं ठेवायचे सर आम्ही? आमचा न्याय झाला पाहिजे म्हणूनच आमची भांडणं आहे. आम्हाला कुठं आमच्या लेकराला आता कुठं रस्त्यावर ठेवायचं का आम्ही, कुठं ठेवायचं आम्ही?
तर मित्रांनो, हे पाहू शकतात आपल्या आदिवासी बांधव जे पारधी समाजाचे एक छोटंसं कुटुंब आहेत आणि ह्या कुटुंबातील ह्या महिला अक्षरशः रस्त्यावर आली, त्यांना उघड्यावर आज राहण्याची परिस्थिती यायला लागली आहे. इथं त्यांनी निसर्ग प्रेम दाखवून हे झाडे लावले होते. हे झाडे तोडण्याचे परमिशन कुणालाही नसताना डायरेक्ट हे झाडे तोडण्यात आलेले आहेत. आणि ह्या जागेच्या शेजारीच समोर 4 ते 5 एकर जमीन शासकीय गायरान आहे. मात्र त्याच्यावर काही कारवाई न करता एक अशा ऑफिसच्या जागेवर झाडे तोडून अशी कारवाई केली आहे. आपण पाहू शकता उघड्यावर हे दृश्य. अतिशय खूप असे वाईट परिस्थिती आपण पाहू शकतात. शासकीय
चल चल, उठ चल, उठ रे, त्याला लागन पत्र मित्र मावशी.
अरे गप रे, गप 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 जाऊन दे आता.
शांत शांत, हिनं सुकारा ना, हिनं सुकारा ना रो.
येऊ ना, काय करत त्यांचं काय
अहो त्यांनी काय केलंय, त्यांनी काय केलंय? ते त्यांनी उलट फक्त भांडण्यासाठी काय होतं म्हणून ते सुरक्षित आले फक्त, त्यांचं काही नाही.
काय झालं मला सांग, काय काय
हे सगळं घर मोडून टाकलं म्हणताय ते.
त्यांचं घर मोडलंय त्यांचं.
ये ये इकडे, आपण बाजूला बोलू. चल चल.
आता कुठं राहायचं, आता कुठं राहायचं म्हणतोय.
चला घ्या मावशी, ये इकडे, चल बाजूला ये. घ्या घ्या मावशी बाजूला पत्ता कशाला लागेल त्याला.
ये ना बाजूला, आपण बोलू
अहो थांबा, गपचूप बसा. त्यांना काय बोलायला लागलं?
चला घ्या मावशी, बाजूला घ्या.
ह्यांना बोला. तिकडे बोला, तिकडे बोला, तुम्ही काय बोलत होते?
तिकडं सामान म्हणजे आता आम्ही कुठं राहायचं? आम्ही सामान्य माणसाने कुठं जायचं?